सन दोन हजार चौदामध्ये शरद पवार यांनी भाजपला बाहेरून पाठिंबा दिला त्यानंतरही अनेक वर्ष भाजपला पाठिंबा देण्यासंदर्भात तळात मळात भूमिका होती अखेर मी अजित पवारांसोबत राहण्याचा निर्णय घेतला आम्ही सध्या राष्ट्रवादी पक्ष म्हणून राजकीयदृष्ट्या भाजपसोबत आहोत आम्ही भाजपसोबत लग्न केलेले नाही अशी भूमिका राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी व्यक्त केली जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या तर्फे न्हरे येथील संस्थेच्या सभागृहात आयोजित आठव्या युवा संसदे संसदेमध्ये दुसरा अंतर्गत विशेष मुलाखतीचे आयोजन करण्यात आले होते ज्येष्ठ पत्रकार संजय आवटे यांनी छगड भुजबळ यांची मुलाखत घेतली त्यावेळी त्यांनी आपल्या राजकारणाचा पट विद्यार्थ्यांसमोर उलगडला इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर उपाध्यक्ष ॲडव्होकेट सारदुल जाधवर यावेळी उपस्थित होते बाळासाहेब ठाकरेंची फाईल पोलिसांनी माझ्यासमोर आणली की ज्यावेळेला ब्याण्णव त्र्याण्णवचा दंगा झाला त्यावेळा बाळासाहेब ठाकरेंची ही भूमिका होती त्यांना आणि सगळ्या फाईल ज्या आहेत त्या तोपर्यंत ज्या आहे शिवसेना बी जे पी भी सरकारने संपल्या होत्या ती फाईल कशी राहिली हे मला माहीत नाही पण मी होम मिनिस्टर पोलिस कमिशनरने फाईल ठेवली काय करायचं आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सांगितलं होतं की आम्ही सत्तेवर आल्यानंतर श्रीकृष्ण कमिशनची अंमलबजावणी करू श्रीकृष्ण कमिशनने बाळासाहेब ठाकरेंवर ठपका ठेवला होता मी काय करू शकतो मी सही केली त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंना अटक झाली आता ते ताबडतोब सुटले त्यांना अटक होऊन जेलमध्ये जावं असं मला अजिबात वाटत नव्हतं आणि म्हणून ते एम एन सिंग आजही जिवंत आहेत मुंबईमध्ये ते कमिशनर हिवत मिनिस पोलीस कमिशनर ऑफ मुंबई त्यावेळेला मी त्यांना सांगितलं बा बाळासाहेब ठाकरेंना जेलमध्ये जायचं नाही त्यांना जर समजा नाही मिळाला जामीन तर मातोश्रीवर घेऊन जा आणि होम मिनिस्टर असे आहेत की तो कुठल्याही जागेला जेल म्हणून जाहीर करू शकतो असा कायदा आहे कुठल्याही घराला कुठल्याही बंगल्याला कुठल्याही संस्थेचं हे जेल आहे आणि मग तिथे त्यांच्या घरीच त्यांना ठेवा ही सगळी तयारी केली माझ्या मनात नव्हतं त्यांना पण ते समजा सुटले वगैरे सर तर अशा अर्थीने जे सगळं होत राहिलं होत राहिलं मला समजलं नाही काय झालं ते आणि नंतर तेलगी प्रकरण आला तेलगी प्रकरणामध्ये सोळा वेळा तो ग्रस्त जो आहे तो पळून गेला होता त्याला जामीन दिला होता तो वेगळ्या मंत्र्यांबरोबर त्याचे फोटो माझ्याकडे होतो मी ते पण दाखव पण पुण्यामध्येच त्याला जेव्हा पकडलं आर एस शर्मा त्या पोलिस कमिशनर होते इथे आणि त्यावेळेला मला फोन आला मी म्हटलं त्याला पकड सोडायचं नाही आता आणि त्याला मी मोका लावला मी त्याला मोका लावला त्याला मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांची बदली केली सगळं काही झालं पण पुढे जे आहे पोलिसांपोलीस्थानमध्ये सुद्धा त्याला होता ते फार मोठी स्टोरी आता आणखी अर्धा तास लागेल पण थोडक्यात म्हणजे पोलिसांचे जे अपर पोलिस अधिकारी जे होते त्यांच्या आपसातले कौटुंबिक काहीतरी भानगडे याच्यात त्याच्यात तो आर एस शर्माला पण अटक झाली काय खरं म्हणजे त्यांचं काय नाही ते एक वर्ष जेलमध्ये राहिले आणि शेवटी सुप्रीम कोर्टाने सांगितलं साधी डिपार्टमेंट एन्क्वायरीसुद्धा होऊ शकत नाही त्याला कशाला आत्म्या टाकलं oh. पण कमिशनरला हातम्या टाकलं मग होम मिनिस्टर काहीतरी असणारच आता हे सगळं काही माहिती होत श्रीधर वगैरे त्याच्यामध्ये ते पण झालं आणि मग एक कारण झालं काहीतरी जी टी व्हीने काहीतरी दाखवलं होतं घडलं बिघडलं आणि तिथे काहीतरी कोणीतरी दोन दगड मारले आणि मला पवार साहेबांनी सांगितलं तुम्हाला राजीनामा द्यायला पाहिजे मी म्हटलं मी काय केलं मी दगड मारले नाही मला माहित पण नाही कोणी दगड मारले तेलगी तर मीच शोधली आणि त्याला सगळं पकडलं बोरी बाजारमधला मधला त्याचा प्रेस मी शोधून काढला नाशिकमधला जो तो गंगा राम म्हणून तो होता ज्याने सगळं त्याला पण मीच पकडलं मला कशाला राजीनामा देणं तुम्हाला राजीनामा द्यावा लागेल ते जीवर असं झालं तसं झालं तसं झालं मी राजीनामा दिला दोन तासात मी राजीनामा दिला दोन तास काय एक तास मी घरी आलो ताबडतोब गेलो सुशीलकुमार शिंदेकडे राजीनामा देऊन टाकला त्याच्यानं चौकशी सुरू झाली तो आणखी मुद्दा जो आहे तुम्हाला आणखी नंतर सांगेल त्यातलं राजकारण काय इथे सरकार आमचं असताना सुद्धा हे तेलगी प्रकरण दोन तीन राज्यामध्ये होतं म्हणून मी सुप्रीम कोर्टात गेलो आणि सांगितलं ही केस जी आहे ही सी बी आयकडे घ्या आता बघा इथं माझं सरकार आहे माझ्यावर आरोप होत आहेत कदाचित मला अरेस्ट करण्याची तयारी चाललेली आहे एवढं लक्षात घ्या आता काय आणि मग मी संपूर्ण शक्ती लावली सुप्रीम कोर्टासाठी सी बी आयमध्ये सी बी आयमध्ये सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केली सी बी आय सीबीआय कोणाची होती वाजपेयी साहेबांचं सरकार बी जे पीचं बरोबर त्या सीबीआयने मला बोलवलं फाईल्स बघितल्या माहिती घेतली दिल्लीला अरे तुम्हाला तर भी नाही आहे ट्रकभर कागद आणले भुजबळ हे नाव कुठेही नव्हतं त्याच्यामध्ये मला सांगा ज्या प्रकरणामध्ये माझं नाव आयने सुद्धा घेतलं नाही उपमुख्यमंत्री म्हणून मला राजीनामा द्यावा लागला होम मिनिस्टर म्हणून मला राजीनामा द्यावा लागला सहा आठ दहा महिने जे काही परत निवडून येईपर्यंत जे आहे जे काही वर्षभर गेला असेल कदाचित गे। काय झालं असेल कुटुंब काय तोंड भेट शिक्का बसला की हा तेलगी प्रकरणातला आहे म्हणून मला पवार साहेबांना सांगायचं साहेब काय राजीनामा घेण्याची घाई तुम्ही केलीत तुम्ही जे आता सांगता ना पुढे काय होणार पुढे काय होणार ते तर राजकारण होतं ते सोडा पण त्यावेळेला काहीच नव्हतं ना हे दुःख आहे पण तेच सांगा ते मी सगळं सगळं विसरून गेलो चलो हे तो होता हाय गुजर जायगा ये दौर भी जरा सब्र रखणा गुजर जायगा ये दौर भी जरा सब्र रखणा जब खुशियां ही नहीं रुकी तो गम क्या गम की क्या औकात है जब खुशियां नहीं रुकी तो गम की क्या औकात है वो भी चला जाएगा भाई क्या बात सगड़ा प्रवास संघर्ष है दूसरे का ही नहीं हो कहीं कहीं जब तकदीर मध्य मनता जिनके हाथ भी नहीं होते हैं हातो की लकीरपराचे भरोसा मत राखो पण हे काय चाललंय माझं सापशिडीचा सा खेळ खेळला कधी सापशिडी हो सापशिडी मी लहानपणी खेळा हो त्या शिडीने वरती वरती जायचं मध्येच कुठेतरी साप परत खाली हे मेरी जिंदगी आहे भाई नाही नाही माझा वापर कोणी करू शकत नाही मी माझा वापर जो आहे माझ्या गोर गरीब जनतेसाठी मी मा झटलेलो आहे आणि लढलेलो आहे माझा कुणीही वापर केला नाही माझा वापर कोणी करू शकत नाही हे तुम्हाला मी सांगतो आणि मी तुम्हाला जेव्हा सांगतो तेही मला शिवाय दिल्या तोपर्यंत मी शांत होतो काही हरकत नाही पण ज्यावेळेला बीडला आमदारांची घरं पेटवली गेली हॉटेल पेटवलं गेलं अनेक घरांवर हल्ले झाले आणि कोणी काही केलं नाही त्यावेळेला कोण बोलत नव्हतं त्यावेळेला छगन भुजबळ गेला आणि नंतर मी सांगितलं आता मी या ब लढाईमध्ये उतरणार आणि ज्यावेळेला आंबडला जाहीर रॅली डिक्लेअर झाली सोळा नोव्हेंबरला मी माझ्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला त्यावेळेला सोळा नोव्हेंबरला तो कोणी मागितला जाऊ दे आता तो काही आता विषय नाही परंतु शरद पवारांना सोडावं असं काही मी पण म्हणत नव्हतो पण हे आहे की अजितदादांनीच सांगितलं अजित, सांगित अजित पवारांनी की पवारसाहेबसुद्धा जे आहेत सातत्यानं मोदी साहेबांवरून चर्चा करत होते मी त्यावेळेला साहेबांच्या विरुद्ध वाटेल तशी भाषणं करत होतो इकडे ते बोलत होते ते चौदा साली एकोणीसशे दोन हजार चौदा साले मला तुम्ही सांगा बी जे पीने शिवसेनेला सोडलं निवडणुकीच्या वेळेला ते या बोलीवर सोडलं की काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं काँग्रेस पक्षाला सोडायचं कारण ते दोघे एकत्र होते आम्ही दोघे एकत्र होतो त्यांनी ते सांगितल्याबरोबर आमच्या लोकांनी सांगितलं हो आणि त्यांनी उद्धव ठाकरेंना सोडल्याबरोबर आम्ही एक तासामध्ये जाहीर केलं की के आम्ही काँग्रेसला सोडलं आणि त्यावेळेलामध्ये मग सरकार गेलं आणि राष्ट्रपती राजवट थोड्या दिवसाकरता लागले आणि चार पक्ष लढले आणि त्यावेळेला मतदानाच्या दिवशीसुद्धा ठरलं की जर शॉर्टेज म्हणजे आम्हाला मत पूर्णपणे जर आम्हाला मताधिक्य नाही मिळालं तर आम्हाला राष्ट्रवादीनं पाठिंबा द्यायचा बाहेरून अकरा वाजता आम्ही जाहीर केलं बी जे पीला पाठिंबा जाहीरून बाहेरून पाठिंबा बाहेरून पाठिंबा प्रफुल्ल पटेलांनी अशा वेळी बरोबर प्रफुल्ल पटेल कसे येतात हेच मला कळत नाही मग तरीसुद्धा मला तुम्ही प्रश्न विचारतात की असं काय झालं तसं काय <laughs> <laughs> आणि ते पुढे मग दोन हजार सतराला दा सुद्धा झालं एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदरसुद्धा झालं एकोणीसच्या निवडणुकीच्या नंतर सुद्धा झालं काय करणार आणि मग शेवटी चोपन्न लोकांनी सह्या केल्या हो होत्या मग आता जे त्यांच्याबरोबर आहेत पवारसाहेबांबरोबर त्या आमदारांनी सुद्धा की आपण सत्तेत सामील होऊया आणि आता मग मी पण म्हटलं चला आता हे सारखं जे आहे तळ्यात मळ्यात तळ्यात मुळ्यात करण्याऐवजी आता काय निर्णय घ्यायचा तो घ्यान चला हॅलो ह्या मुलांच्या भाषेमध्ये शरद पवार भाजपला आय लव्ह यू म्हणत होते पण लग्न करायला तयार होत नव्हते अरे बाबा आम्ही तरी कुठे लग्न केलेलं <laughs> आहे पण तुम्ही तुम्ही आम्ही फक्त त्यांच्या बरोबर आहे <laughs> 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 काय समजत ना काय म्हणायचं